नमस्कार. शहादा येथील औषध निर्माणशास्त्र महाविद्यालयात कबचौउमवि अंतर्गत परीक्षेच्या कामासाठीची एक दिवसीय कार्यशाळा संपन्न. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव व पूज्य साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळाचे औषध निर्माणशास्त्र महाविद्यालय शहादा यांच्या संयुक्त विद्यमानाने विद्यापीठाद्वारे माहे ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर दोन हजार पंचवीसमधील होणाऱ्या परीक्षेच्या कामासाठी अंतर्गत बहिस्थ पर्यवेक्षक, प्राक्षिक परीक्षक यांच्या कामाच्या स्वरूपाबाबत शिक्षकांसाठी नंदुरबार जिल्हास्तरीय एकदिवसीय परीक्षेच्या कामासाठीची कार्यशाळा औषध निर्माणशास्त्र महाविद्यालय शहादा येथे आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेच्या प्रसंगी अध्यक्षस्थानी कबचौउमवि जळगावचे विज्ञान व तंत्रज्ञान विभागाचे अधिष्ठाता तथा शिरपूर येथील एस पी डी एम कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एस एस राजपूत, कबचौउमवि जळगावचे अधिसभा सिनेट सदस्य तथा नवापूर येथील कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मंदा गावित, कबचौउमवि जळगावचे अधिसभा सिनेट सदस्य तथा स्थायी समिती सदस्य व पूज्य साने गुरुजी गुरुजी विद्याप्रसारक मंडळाचे औषध निर्माणशास्त्र महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एस पी पवार, पूज्य साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळाचे कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एम के पटेल, बामखेड्यातील ग्रामविकास संस्था संचालित कला व विज्ञान महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एस एच एम पाटील उपस्थित होते. सर्वप्रथम उपस्थित मान्यवरांच्या हस्ते मा सरस्वती स्वर्गीय अण्णासाहेब पी के पाटील यांच्या प्रतिमेस पूजन व दीपप्रज्वलन करून कार्यशाळेची सुरुवात झाली. विद्यापीठाच्या अधिसभेत परीक्षेच्या संदर्भात झालेल्या चर्चेनुसार विद्यार्थ्यांच्या अडचणी सोडविणे तसेच अंतर्गत बहिस्थ पर्यवेक्षक यांनी परीक्षेसंदर्भात तसेच परीक्षकाने पेपर तपासणी करताना कोणती काळजी घ्यावी इत्यादी बाबींसाठी शिक्षकांना मार्गदर्शन करण्यासाठी विद्यापीठाचे अधिष्ठाता सदस्य प्राचार्य डॉक्टर एस एस राजपूत, अधिसभा सदस्य प्राचार्य डॉक्टर मंदा गावित, प्राचार्य डॉक्टर एस पी पवार यांच्या सदस्यांची समिती नंदुरबार जिल्ह्यातील विद्यापीठ परिक्षेत्रातील महाविद्यालयांसाठी गठीत करून नंदुरबार जिल्ह्यातील विविध शा विद्याशाखांचे प्राचार्य व शिक्षकांसाठी ही एक दिवसीय कार्यशाळा घेण्यात आली होती. यावेळी डॉक्टर एस पी पवार यांनी प्रेझेंटेशनच्या माध्यमातून मार्गदर्शन करताना सांगितले की कनिष्ठ पर्यवेक्षक विषयी मानक ऑपरेटिंग प्रक्रिया विद्यापीठाने दिली आहे, त्यानुसार कार्य करावे. तसेच वर्गात मुख्यतः कनिष्ठ पर्यवेक्षकांची खूप मोठी जबाबदारी असते, त्या अनुषंगानं कार्य करावे. तसेच विद्यार्थ्यांच्या उत्तरपत्रिका व्यवस्थित व काळजीपूर्वक तपासावे. काही चूक आढळल्यास त्वरित उत्तरपत्रिका बदलून नवीन द्यावे, कारण यामध्ये कनिष्ठ पर्यवेक्षकांकडून हलगर्जीपणा झाला तर त्यामुळे विद्यार्थ्यांना नुकसान होते. त्यावर उपाययोजना विद्यापीठाने केल्या आहेत. त्यानुसार कनिष्ठ पर्यवेक्षक यांच्याकडून हलगर्जीपणा किंवा उत्तरपत्रिकेत घोळ झाल्यास त्यासाठी कनिष्ठ पर्यवेक्षक यांना दंड आकारण्यात येणार आहे. परीक्षक व मूल्यांकनासाठी मानक ऑपरेटिंग प्रक्रियाविषयी सविस्तर माहिती दिली. प्राचार्या डॉक्टर मंदा गावित यांनी सांगितले की परीक्षेच्या कालावधीत कनिष्ठ व वरिष्ठ पर्यवेक्षकांनी सतर्क राहून कार्य करावे. तसेच परीक्षकांनी उत्तरपत्रिका तपासताना काळजीपूर्वक व आपल्याच विषयाच्या पेपर तपासणी करत आहे का याची दक्षता घ्यावी. या कार्यासाठी पूज्य साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष श्री बापूसाहेब दीपकभाई पाटील, उपाध्यक्ष श्री जगदीशभाई पाटील, मानद सचिव ताईसाहेब श्रीमती कमलताई पाटील, शैक्षणिक व सामान्य प्रशासन विभागाचे समन्वयक प्राध्यापक मकरंदभाई पाटील, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक तथा मंडळाचे संचालक श्री मयूरभाई दीपकभाई पाटील यांचे मार्गदर्शन लाभले. कार्यशाळेचे सूत्रसंचालन प्राध्यापक अमित धनकानी, प्राध्यापक आजम शेख यांनी केले, तर आभार प्राध्यापक आकाश जैन यांनी मानले. या कार्यशाळेत नंदुरबार जिल्ह्यातील विद- विद्याशाखांचे प्राचार्य व शिक्षकवृंद मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.